नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस, जो ग्रुप सी मधील बऱ्याच वेळा ग्रुप ए आणि बी बद्दल जास्त बोललं जातं, परंतु आज आपण ग्रुप सी बद्दल व्यवस्थित आणि इत्थंभूत सीट मॅट्रिक्स बद्दल संदर्भात चर्चा करणार आहे. बऱ्याच वेळा सीईटी सेल मार्फत एक हजाराचं किंवा पाच हजाराचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला तिन्ही ग्रुपमध्ये चॉईस फिलिंग करता येऊ शकते. ग्रुप एला आपण M B B S B D S असं संबोधतो आणि ग्रुप बीला B M S B M S आणि बी एच एम एस असं संबोधतो. ग्रुप सी मध्ये मात्र आपल्याला audio therapy, speech therapy, physiotherapy, occupational therapy, B P and O या सर्व गोष्टी आपल्यासमोर असतात आणि या सर्व गोष्टीच्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहे. खूप वेळा का होतं की सर्व गोष्टी आपण M B B S B D S किंवा B M S B H M एसच्या संदर्भामध्ये बोलतो. बऱ्याच वेळा बी यू एम एस किंवा युनानी कोर्सेसबद्दल सुद्धा फारसं बोलत नाही, कारण काय होतं की युनानी याच्याबद्दल फार मागणी नाही आहे. म्हणजे बऱ्याच वेळा खूप कशा सीट्स भरतात ते अगदी हे आहे, म्हणजे खूपच कमी कॉलेजेस आहेत आणि त्याच्याबद्दल एन्क्वायरी पण फारशी नसते. त्यामुळे आपण युनानीबद्दल पण कधी व्हिडिओमध्ये फारशी चर्चा केली नाही. पण आज आपण ग्रुप सीच्या सीट मॅट्रिक्स जे काय आज सकाळपासून आज पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून चॉईस फिलिंग सुरू झाले, याच्यामध्ये गव्हर्नमेंटचे फिजिओथेरपी आणि प्रायव्हेटचे फिजिओथेरपी, त्याचबरोबर गव्हर्नमेंटचे ऑक्युपेशनल थेरपी आणि गव्हर्नमेंटचे बी एस एल पी किंवा ऑडिओ स्पीच थेरपी असं म्हणतो आणि B P and O government या संदर्भातले सीट मॅट्रिक्स मी तुम्हाला आता सांगणार आहे. वास्तविक बी पी टी एचमध्ये गव्हर्नमेंटचे एकूण चार कॉलेजेस आहेत आणि त्या चार कॉलेजेसमध्ये मिळून एकूण नव्वद सीट आहेत. त्यामध्ये डिस्ट्रीब्युशन वेगवेगळ्या याच्यामध्ये आपलं वेगवेगळं राहून जातं. त्याचबरोबर आपल्याला ओपन कॅटेगरीसाठी किती वेकंट सीट्स आहेत हे आपण आज पाहणार आहे. नव्वद पैकी पहिल्या राऊंडमध्ये फक्त एकवीस सीट्स भरलेले आहेत आणि एकोणसत्तर सीट्स गव्हर्नमेंटचे सुद्धा सध्या बाकी आहेत. ओपनसाठी चौदा सीट्स अवेलेबल आहेत, ई डब्ल्यू एससाठी पाच आहे, एस सी बी सीसाठी आठ सीट्स अवेलेबल आहे, ओ बी सीसाठी आपल्याला चौदा सीट्स अवेलेबल आहेत, व्हीजेसाठी तीन, एन टी वनसाठी दोन, एन टी टूसाठी तीन आणि एन टी थ्रीसाठी दोन सीट्स, एस सीसाठी दहा आणि एस टीसाठी पाच सीट्स आहेत, डिफेन्स वनसाठी दोन सीट आणि डिफेन्स टूसाठी एक सीट इकडे उपलब्ध आहे. एकंदरीत बी पी टी एच किंवा फिजिओथेरपी, बॅचलर ऑफ फिजिओथेरपीमध्ये एकोणसत्तर एवढे सीट्स आपल्याला दुसऱ्या राऊंडसाठी अवेलेबल आहेत.
आता बी पी टी एच किंवा फिजिओथेरपी प्रायव्हेटमध्ये एकूण अठ्ठ्याऐंशी कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यामध्ये चार हजार सातशे पंचेचाळीस एवढे सीट्स अवेलेबल आहेत. त्यापैकी सर्व भरलेले आहेत, फक्त तीन हजार तीनशे सात एवढे सीट्स आपल्याला राऊंड टू साठी उपलब्ध आहेत. फिजिओथेरपीसाठी इन्स्टिट्यूशन कोट्याचे सुद्धा सहाशे त्र्याण्णव एवढे सीट्स आपल्याला उपलब्ध आहेत. ओपनसाठी सात चौदाशे सात, ई डब्ल्यू एससाठी दोनशे अकरा, एस सी बी सीसाठी दोनशे साठ, ओ बी सीसाठी एकशे एकोणसत्तर, एन टी व्ही जे कॅटेगरीसाठी आपल्याला फॉर्टी नाईन किंवा एकोणपन्नास, एन टी वनसाठी सदोतीस, एन टी टूसाठी पंचावन्न, एन टी थ्रीसाठी सत्तावीस एवढे सीट्स अवेलेबल आहेत. त्यानंतर आपल्याला एस सी आणि एस टी, एस सीसाठी एकशे त्र्याण्णव सीट्स उपलब्ध आहेत आणि एस टीसाठी एकशे सहा, एकूण तेहतीसशे सात एवढे सीट्स आपल्याला सेकंड राऊंडच्या ग्रु फिजिओथेरपीसाठी उपलब्ध आहेत. त्यानंतर पुढचं जे कोर्स आहे त्याला ऑक्युपेशनल थेरपी म्हणतो, त्याला बी ओ टी एच असं म्हटलं जातं. एकूण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्वद गव्हर्नमेंटचे बी ओ टी एचचे सीट्स आहेत. त्यामध्ये सहासष्ट सीट्स आपल्याला दुसऱ्या राऊंडसाठी व्हेकंट आहेत. जवळपास चौतीस सॉरी चोवीस एवढे सीट्स आपल्याला पहिल्या राऊंडमध्ये भरताना दिसले आहेत. त्यामध्ये ओपनमध्ये पंधरा, ई डब्ल्यू एससाठी सात, एस सी बी सीसाठी सहा, ओ बी सीसाठी चौदा, त्यानंतर एन टी वनसाठी एक, एन टी टूसाठी तीन, एन टी टू थ्रीसाठी दोन सीट आहे, व्ही जेसाठी तीन सीट्स आहेत, एस सीचे चार आणि एस टी कॅटेगरीचे चार सीट्स आहेत. डिफेन्स वन आणि डिफेन्स टू प्रत्येकी एक सीट आहे. एकूण सहासष्ट सीट आपल्याला दुसऱ्या राऊंडसाठी उपलब्ध आहेत. हे गव्हर्नमेंट कॉलेज आहे. त्यानंतर B A S L P, Bachelor of Audio Speech and Speech Therapy आपण ज्याला म्हणतो, त्याचे गव्हर्नमेंटचे दोन कॉलेजेस आहेत आणि या गव्हर्नमेंटच्या दोन कॉलेजेसमध्ये एकूण पंचवीस सीट्स आहेत आणि त्या पंचवीस सीट्समध्ये व्हेकन्सी मात्र सतरा सीट्सची आहे. म्हणजे पहिल्या राऊंडला फक्त आठ सीट भरलेले आहेत. या ठिकाणी जर पाहायला गेलं तर ओपन कॅटेगरीसाठी आपल्याला पाच सीट आहे, ई डब्ल्यू एससाठी दोन, एस सी बी सीसाठी दोन, ओ बी सीसाठी तीन सीट आहेत. एन टी वन आणि टूसाठी प्रत्येकी एक सीट आहे, एन टी थ्रीसाठी सीट अवेलेबल नाही आहे, व्हीजेसाठी एक सीट आहे आणि एस सी आणि एस टीसाठी सुद्धा एक एक सीट, असे सतरा सीट्स उपलब्ध आहेत. त्यानंतर पुढचा गव्हर्नमेंटचा एक एकच कॉलेज आहे महाराष्ट्रामध्ये, ते म्हणजे बी पी ओ. आठ सीट्स आहेत संपूर्ण टोटल महाराष्ट्रामध्ये, त्यामधले सात सीट्स अवेलेबल आहेत, जवळपास एकच सीट भरलेलं आहे पहिल्या राऊंडमध्ये. त्यामध्ये ओपनमध्ये दोन, ई डब्ल्यू एससाठी झिरो आहे, हे सुद्धा गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे. एस सी बी सीसाठी एक सीट आहे, ओ बी सीसाठी एक सीट अवेलेबल आहे.
एन टी टू आणि वन टी थ्रीसाठी एकही सीट अवेलेबल नाही. एन टी वनसाठी एक सीट अवेलेबल आहे. व्ही जेसाठी सुद्धा झिरो सीट्स आहेत आणि एस सी आणि एस टीसाठी एकूण प्रत्येकी एक एक सीट्स आहेत. बी पी ओचं एकच कॉलेज आहे. बी ए एस एल पीचे दोन कॉलेजेस आहेत. ऑक्युपेशनल थेरपीचे एकूण नव्वद सीट्स उपलब्ध आहेत आणि गव्हर हे सर्व गव्हर्नमेंट आहेत. या सर्वमध्ये आपण ट्राय करायला काही हरकत नाही. ज्या विद्यार्थ्यांना B M S B H M S करण्यापेक्षा मला तर अगदी कधीही B S L P, B P T H किंवा B occupational therapy and B P and O हे सुद्धा करायला पाहिजे असं मला वाटत असतं. या ठिकाणी खूप कमी मेरिट लागतं आणि जस्ट इलिजिबल असेल, एलिजिबल नसेल, फक्त नीट परीक्षा दिलेली असेल तर अशा सर्वांसाठी यामध्ये आपल्याला भाग घेता येऊ शकतो. आजपासून या ठिकाणी सर्व चॉईस फिलिंग सुरू झालेली आहे. कॉलेजचे चॉईसेस सुरू भरा, आपल्याला सर्व नियम तेच लागू आहेत. एकंदरीत जो काही या राऊंडमध्ये ग्रुप बी ग्रुप सी मधील सर्व कॅटेगरी वाईज सर्व कोर्सेसचा जो काही Seat Matrix किंवा seat distri category wise seat distribution आहे ते मी तुम्हाला सांगण्यासाठी जो प्रयत्न केला आहे तो आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद.